नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये गोपाळ म्हणतो, आप्पा बघत काय बसलाय, उचला पटकन. आप्पा म्हणतात, आरा रा रा रा, काय डेंजर वास रे, अरे मला तर गरगरायला लागले. गोपाळ म्हणतो, आप्पा थोडा वेळ सहन करा, एकदा की बॉडी पुरली, विल्हेवाट लावली तर आपल्याला नाही त्रास होणार. ते म्हणतात, मला एक सांग, तुला नाही त्रास होत का? तुला या कामाची सवय का रे? लय मुडदे पाहिलेत का तू? त्याच्यातच राहिलास का? गोपाळ नक्की मला सांग, तिकडे काय काम करत होता? तिकडं लय मुडदे पुरून आलास का? आता गोपाळ आठवतं त्याने केलेले खून आणि तो म्हणतो, आप्पा अहो तुम्ही काय बोलताय, तुमच्या तुम्हाला तरी कळतंय का? मला या वासापेक्षा तुमच्या काळजीचा त्रास जास्त आहे. अहो मी तुमच्यासाठी सगळं करतोय, तुम्हाला अटक होऊ नये म्हणून करतोय आणि तुम्ही माझ्यावरच संशय घ्या. काय आप्पा, मला याची सवय असती तर ह्या बॉडीची मी कधीच विल्हेवाट लावली नसती का? आप्पा म्हणतात, ते पण आहे म्हणा. गोपाळ म्हणतो, उचला आता. पण आप्पा आम्ही काय म्हणतो, ही बॉडी पुरायची कुठं? आप्पा म्हणतात, तुझी जमीन आहे की 2 एकराचा पट्टा, तिथं सालगडी पण जात नाही, कुणी बी जात नाही. आता गोपाळला आठवतं त्यांनी मारलेले लोक त्यांनी तिथेच पुरलेले असतात. तो विचारात पडलेला बघून आप्पा म्हणतात, काय रे, काही अडचण आहे का? गोपाळ म्हणतो, नाही नाही, बरं चला बघूया. जामकर म्हणतात, मी कुठे जाणार, काय करणार, त्या व्यक्तीला आधीच कसं कळतंय, शोधलं पाहिजे. शर्ट घेतो आणि म्हणतो, चिमणे. किचनमध्ये जातात. आर्या काहीच बोलत नाही आणि पाणी पित असते. जामकर म्हणतात, काय झालं, मी नको जाऊ म्हणून राग आलाय तुला? ती काही न बोलता जायला लागते. तो म्हणतो, आई चल जाऊया आपण. आर्या म्हणते, तुला मी काय हातची बाहुली वाटते का रे? तू म्हटलं की निघायचं, तू म्हटलं की थांबायचं, माझा मूड गेला आता, नाही यायचं आहे मला. जामकर म्हणतात, तुला माहिती आहे ना माझा स्वभाव किती लहरी आहे, चल जाऊया आपण. आर्या म्हणते, सांगितलं ना आता नाही यायचं मला. जामकर म्हणतात, डोळ्यात कशाला पाणी आणतेस आता, हे बघ रडू नकोस, हे बघ तू रडलीस ना मला खूप त्रास होतो बघ. आर्या म्हणते, मग कशाला रडवतोस? जामकर आवाज चढून म्हणतात, मी नाही रडवत तुला, तुला कारण लागतं बघ. आर्या म्हणते, बाबा तू आता वाद नको घालूस. तो म्हणतो, पाया पडू मग लोटांगण घालू का तुला? आर्या म्हणते, गप्प बस रे तू, दादा तू किती ड्रामा करतो, थांब जरा आवरते मी. जामकर म्हणतात, माझी एक अट आहे. आर्या म्हणते, आता काय? तो तो तिथे जास्त वेळ थांबायला लावायचं नाही मला. कसे आहात कसे आहात, ठीक आहात ठीक आहात, बरे आहात बरे आहात, 3 मिनिटात सगळं संपलं पाहिजे. आर्या म्हणते, दादा. तो तो 3.5 मिनिटात. ती म्हणते, अरे यार दादा. तो तो 4 मिनटं, त्याच्यावर एक सेकंदही नाही. अरे हात जोडून म्हणते, दादा तू धन्य आहेस, थांब मी आवरून आले. जामकर म्हणतात, मला फक्त एक पुरावा सापडू दे, मग मी हम्म.
हम्म, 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 हम्म. इकडे भजन चालू असतं, पण आजी मात्र मागच्या दारी जाते. तेव्हा गोपाळ आणि आप्पा टिपाडात मुर्दा घालतात आणि जायला लागतात. आजी ओरडते, इथं काय कोणी मरून पडलं की काय, का मड घेऊन चाललंय कोण? आता आप्पा गोपाळला खुणावतात, थांब. आजी म्हणते, का जनावर मरून पडलंय की मड आहे की काय, बोला की. हां नक्की आहे कुणीतरी इथं. याच्या पालखीचा निघाला धूर याचा लवकर, याच्या मड्यावर उधळला गुलाल, याचं मडं बशिवलं लवकर, याची लाकडं गेली म्हासनात, अरे बोल की. तोपर्यंत गोपाळ आणि आप्पा टिपाट घेऊन निघून जातात. आजी म्हणते, थांब याला काठीच घालते. अरे मुडद्या, तुला तशी सोडणार नाही मी, आणि तुला देव बी सोडणार नाही. किडे पडतील तुला किडे. तुला उठला पिली गोळा, तुला उठला आ गेला वाटतं मुर्दा. आता दोघंही जात असतात. तेवढ्यात जामकर आणि आर्या येत असतात. गोपाळ म्हणतो, आप्पा थांबा. आप्पा म्हणतात, काय र, काय झालं? तो म्हणतो, बघा जामकर येतो इकडं. जामकर थांबतात आणि इकडे तिकडे बघायला लागतात. तेवढ्यात लाली बघत असते. आर्या म्हणते, दादा काय झालं, चल ना. ते म्हणतात, नाही तू जा. ती म्हणते, अरे ॲटलिस्ट दर्शन तरी घे. ते म्हणतात, तू घे. तेवढ्यात लाली जाते आणि म्हणते, अरे ताई, जामकर साहेब या ना. जामकर म्हणतात, नाही मी ठीक आहे. लाली आर्याला घेऊन जाते. आप्पा म्हणतात, काय र आता काय करायचं? गोपाळ म्हणतो, आप्पा तो जामकर ना कानाने तोंडाने लय तिखट आहे. आप्पा म्हणतात, होय. तो म्हणतो, त्याला जरा जरी संशय आला ना तो आपला पाठलाग करत येणार इकडं. आप्पा म्हणतात, अरे पण इथं थांबलं तर बॉडीच्या वासानं ते आपल्या मागं येणार. गोपाळ म्हणतो, होय थोडा वेळ कळ काढा फक्त. सदा बघतो आणि पटकन पळत येतो आणि म्हणतो, साहेब असं वाटलं नव्हतं तुम्ही याल म्हणून. जामकर म्हणतात, हो तो गोपाळ नावाचा टेलर आला होता आमंत्रण घेऊन. आमच्या बहिणीने आग्रह केला चल चल म्हणून आलो. आर्या बघून म्हणते, ही मूर्ती जरा वेगळीच वाटते ना? लाली म्हणते, हा मोतीबाबा आहेत, प्रकट झालेत. तुमचा भाऊ जामकर नाही, तुमचा भाऊ जामकर साहेब आहेत ना, त्यांना गाईने सांगितलं आणि ते लगेच आमच्याकडं खांदायला आले आणि मग मोतीबाबा प्रकट झाले. पण हे काय आर्याला पटत नाही. ती इकडे तिकडे बघायला लागते. लाली म्हणते, आणि आजच असं ठरलं की आमच्या घरी पूजा घालायची. आर्या म्हणते, अच्छा अच्छा, गोपाळजी दिसले नाहीत. आता ती आश्चर्याने बघायला लागते आणि म्हणते, गोपाळजी गोपाळजी आमचे जरा कामात येत, येतीलच. पण आता मात्र लालीला आर्याचा खूप राग येतो. जामकर म्हणतात, तो गोपाळ नावाचा टेलर आणि दोन बायकाचे देशमुख कुठे दिसत नाही. सदा म्हणतो, आहेत की साहेब, ते इथंच आहेत. ते पूजेची गडबड सुरू आहे ना, आहेत आहेत इथंच आहे. जामकर म्हणतात, पण गडबड त्यांची सुरू दिसते.
तुझी काही सुरू दिसत नाही. सदा म्हणतो, नाही साहेब, माझी पण आहे. जामकर म्हणतात, बस मग. तो म्हणतो, या ना. जामकर म्हणतात, नाही, मी ठीक आहे इथे. इकडे जित्या, मंग्या, लकी आणि पत्रकार यांचा गोंधळ चालूच असतो. तेवढेच जामकर जातात आणि म्हणतात, कसे आहात? मंग्या म्हणतो, अहो त्या अमिताभने लय डोकं खाल्लं, मला तर असा राग आला होता ना. जामकर विचारतात, त्याला काय झालं? जित्या म्हणतो, अहो तो लय पिला होता आणि काय काय बडबडायला लागला, काय तर म्हण त्याला बाई दिसली आणि वास येत होता. जामकर विचारतात, कुठे वास येत होता? मंग्या म्हणतो, अहो लय वाईट वास येतोय ते तिकडं. जामकर म्हणतात, बघायला पाहिजे. तो आता जातो आणि सगळीकडे फिरून येतो आणि म्हणतो, खरंच खूप वास येतोय. तेवढे ताऱ्या येते आणि जामकरही तिच्याकडे जातात. सदा येतो आणि म्हणतो, साहेब आता जेवूनच जा. जामकर म्हणतात, जेवणाशिवाय बरीच कामं असतात. आर्या म्हणते, दादा अरे असं काय करतो, देवाचं काम आहे, प्रसाद आहे. जामकर म्हणतात, मी तुला घरी काय बोललो, फक्त 4 मिनटं. कसे कसे आहात? ठीक ठीक आहात, चला चला निघतो. सदा म्हणतो, साहेब आता झालंच आहे जेवणाचं, जेवून जा ना. जामकर म्हणतात, तुला लाज नाही वाटत, महत्त्वाची कामं सोडून अशा गोष्टीत पडलास? आता ते बरंच काही बोलतात आणि निघून जातात. आर्या म्हणते, माफ करा, दादाचा स्वभावच असा आहे. सदा म्हणतो, अहो साहेबांच्या बोलण्याची सवय आहे आम्हाला. आपा म्हणतात, गोपाळ ही टिपाड लई जड झाली आहे आणि रस्ता पण सुनसान आहे, आपण देऊ ढकलून व रंगळत जाईन रस्त्याने. गोपाळ म्हणतो, ठीक आहे. ते आता ढकलत असतात आणि तेवढ्यात बॉडी बाहेर येते. आप्पा बघतात तर माधुरी त्यांच्याकडे बघत असते. ते घाबरून म्हणतात, गोपाळ अरे माझ्याकडे बघतीये. गोपाळ म्हणतो, आप्पा अहो किती दिवस झालं माधुरी मेली आहे, तिला मी पुरली पण बाहेर बी काढली. आप्पा म्हणतात, असं म्हणतोस वय. आता जामकर आर्याला तिथंच सोडतात आणि गाडी घेऊन निघतात. शेताच्या रस्त्यावर अमिताभ आडवा येतो. जामकर म्हणतात, तू इथं काय करतोस? अमिताभ म्हणतो, साहेब त्यांना अटक करा. जामकर म्हणतात, कुणाला अटक करायची? तो म्हणतो, तेच तो मंग्या, जित्या, तो लकी आणि आमचा भंगार पत्रकार. मी सांगतोय त्यांना वास येतोय वास येतोय. जामकर विचारतात, तुला कुठली बाई दिसली? तो म्हणतो, होय होय दिसली की, पण त्याचं काय नाही, आप्पाने सांगितलंय त्याचा सोक्षमोक्ष लावतोय. हे काय ते आत्ताच भेटले, त्यांच्या कानावर घातलंय मी. जामकर म्हणतात, बाई कुठे? तो म्हणतो, हे काय आप्पा आत्ताच घेऊन गेलेत. आता जामकर पटकन त्याला गाडीच्या बाजूला करतात आणि निघून जातात. आप्पा म्हणतात, गोपाळ तो जामकर आलाय वाटतं, त्याने जर बघितलं ना तर आपलं काय खरं नाही. गोपाळ म्हणतो, आप्पा चला चला पटकन उसात. आता जामकरही उसात जातात.
गोपाळ म्हणतो, आप्पा झोपा झोपा. आप्पा म्हणतात, गोपाळ लय वास येतोय रे. तेवढ्यात माधुरी त्यांच्याकडे डोळे उघडून बघते. ते आता पटकन तिच्या तोंडावर कपडा टाकतात. उसात शिरल्यानंतर जामकरलाही वास यायला लागतो आणि ते म्हणतात, दिसला ग बाई दिसला, मला गालात बघून हसला. गोपाळ म्हणतो, आप्पा झोपा झोपा, तो जामकर आलाय. इकडे लाली म्हणत असते, तो जामकर कुठे गेला काय माहिती, नक्कीच यांना हुडकायला गेला असणार. ते जर सापडलं ना त्यांचं काय खरं नाही. इकडे आता जामकर जवळजवळ गोपाळपर्यंत जाऊन पोहोचतात. आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.